बोर झाला आज माझ्या मैत्रिणी पण कुठे गेले काय माहिती कोणाचं फोन नाही कोणी येईना पण नाही मी आज एकटीच येत फोन तर लावून पाहते बरं पाहायला काय म्हणते काय नाही हॅलो काय ग कुठे आहे तू अगं, मग मी एकटीच आहे ना इकडे राहणार आज मला पण जीव लागत नाही काही करणार नाही
हॅलो हे काय घरीच आहे मी हा ना मी बी घरी एकटीच आहे
मस्त पार्टी बिर्टी करू कुठतरी पण काय असेल पैसे बिशे घेऊन ये
बरं कुठे येऊ
ये ना आमच्या शेतात
अं, काजलला बोलवायचं का
हा तिला फोन लावून ये, घेऊन ये तिला म्हणा पार्टी करायची म्हणा आपल्याला हा चालेल या मग हा आलो पाहू आपण हा ठेवू का बरोबर ना पाहायला आली का ती बरोबर काजीला पण घेऊन ये.
बरं बरं हा हा चालेल हा हा चालेल हा
मस्त ते जणी काहीतरी मस्त पाणीपुरी वगैरे काहीतरी खायला जाऊ म्हणजे मग टेन्शन नाही राहायचं एकटं एकटं वाटत होतं मला पण
तसं लागतंय
तर बाई मस्त पार्टी बिर्टी हा तितकाच एन्जॉय नंतर कधी टाइम भेटतो आपल्याला
ए, आले का हा हा ना अगं, माझा जीवच लागत नव्हता म्हणून मी फोन लावला माहिती का हिनं सांगितलं ना
हा आले ना कशी आहे बकुळा?
हा हा ना
मी हिला लावला मग हिने तुला लावला ना बरोबर आज ना मस्त टाइम आहे मानावर पण नाही घरी
हा माझा नवरा बी घरी नाही
माझा नवरा तर गेलेला आहे पंधरा दिवसापासून घरीच नाही
हा का म्हणजे मोकळेच का आपण
हा
नाही मग आता आपण काय
माझा नवरा पंधरा पंधरा दिवस घरी येत नाही अगं असं काय असलं मला पहिले फोन करी जाईल मग हा.
हा का मला माहित नव्हतं ना मी म्हटलं हिचं नवरा कसं आहे संशय खोर थोडा हा त्याच्यामुळे आम्ही तुला फोन नाही
हा बाई
नाही नाही तो आता पंधरा वीस दिवसापासून दुसऱ्या बाईच्या नादाला लागेल तर तिकडे झेंडत जाऊ दे हा हा.
हा का तर मी काय म्हणते पाहून एखादा बकरा हा
हा चल मजा येईल.
बकरा भेटला ठीक आहे तर आहे फोन पे हा हा पाहू ब- बकरा भेटला बकरा
हा का पैसे काय का हे कशाला खर्च करते
आपले आपले कुठे खर्च करत बसते एखादा पायचा बकरा त्यालाच कापायचं
बकरा आणि चलो हा ना, मी ना आई, आपण मजा घेऊ बरं का मी सरपंचाला फोन करतो हो बरं येतो काय लगेच लय पैशावाले आणि बायाचा फोन आला त्याला फक्त बायाचा फोन जाऊ दे आलाच फोन लावून घे.
शिरपतरावला का ते लय पैसे आलाय वयाचा नाद असा आहे त्याला लय. हा
हॅलो अहो शिरपतराव सरपंच कुठे आहे?
हा काय आहे ना हे जरा ऑफिसमध्ये बसेल का
अहो या ना मग आम्ही तिघे पण येतो हा, थोडं काम होतं पैशाचं हा
काय रे हा का पैसे कोण कोण आहे
आम्ही तिघे पाहिले काजल आहे मी हा अहो सगळं होईन तुम्ही या
हा का होईल ना बरं काय
पहिले तुम्ही आमचं काम करा आम्ही तुमचं करतो म्हणा
ऐका ना तुम्ही आमचं काम करा आम्ही तुमचं सगळं काम करून देऊ
आता तु- तुला माहिती आहे ना
अहो, मला सगळं माहिती आहे माझ्या मैत्रिणी पण माहिती
नाही नाही तुला माहिती का नाही मग माझी मंडळी झाली बाळातीन मी खूप अडचणीत आहे सगळं वळणच उघड बरं येतो तो को- आता तुम्ही कुठे काय सतत आहे का डायरेक्ट बरं बरं कोणाला सांगू नका बघ सरपंच इकडे आलं म्हणून कारण माझी विजत कमी होईल असं
हा हा अहो, तुम्ही या सगळं होईन हा हा या ना आमच्या शेतात हा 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 नाही नाही आम्ही कशाला सांगणार आहे, सांगणार नाही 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 चालेल.
नाही नाही आम्ही कोण सांगणार
या तुम्ही हा.
बरं बरं येतो.
ए, येऊ राहिले येऊ राहिले
बरं झालं एक बकरा भेटला त्याला असंच आहे ना गोल गोल फिरवू
ए, अगं दिले पैसे वाले पैसे नाही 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 म्हणतच नाही तो बाई म्हणल्यावर
नाही म्हणच नाही ना
तुला बोल म्हणजे नाही अडचण. हा नमस्कार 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 thank you thank you
आले काय सरपंच हा हा
ये लांबूनच आले आले
thank you thank you
हा हा
हात
मला घाला खूप आवडत
हे बघा सरपंच पायल काजल हा छान आहे ना
हा ना माझं नाव काजल आणि हिचं नाव पायल
हा
पटली मला पटली नावानं पटली मला
हा? हो ते सगळेच अहो तुम्ही आता नुसते पाहणारच आहे का
हा ते पाहूनच पोट भरून घेऊ राहिले
तेवढं आमचं काम करा ना मग
काम लगेच आहे कामाचं काय
तुम्ही आमचं काम करा आणि
जसे दिसायला चांगले आहे बरं का तुम्ही
हा हा हा.
लगेच लगेच
बरं मी काय म्हणते हे एक बाई वर एक बाई खाली असं काहून
फॅशन फॅशन
सरपंच आहे ना ग ते
फॅशन आहे का
आता
मग एक बरं का शिरपतराव
हा
हा.
एक लाख
हा
एक लाख
हम्म.
एक लाख
एक लाख कोणची कोणची हिच्या किती हा का
हा तिघी तिघी मिळून एक लाख हा
हा स्वस्त पडते
अरे दीड करा
दीड
पन्नास पन्नास
पन्नास पन्नास
ए
हा का हा हा
हा, हा.
लय पैसा या
पर्याय आहे तुला सांगतो आपला आहे ना शब्द मोडायचा नाही कोणला
हा
नाही माणूस तसा दिलदार दिसतोय है ना
हा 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 लय भारी अगं सरपंच म्हणते त्यांना त्यांच्या इतकं गावात कोणीच पैसे आलं नाही हा
हा ना
यांना मध्ये
मध्ये घ्या मध्ये हा
हा चांगलं वाटते छान दिसतंय बर का
लय भारी दिसत तुम्ही लय भारी
मग
गॉगल लय मागाचा घेतला वाटतं त्यांनी भारी गॉगल
अहो अजून अजून तर काहीच नाही तुम्हाला अजून लय खुश करायचंय हा
सरपंच लय खुश झाले हा सरपंच लय खुश झाले का
हा मस्त आहे तशी
मग चेक देता का कॅश देता
तुझ्या हॉटेल काय लागेल का सरपंच
चेक देता का कॅश
मला चमकड घ्या बरं मी खरंच आहे बाहेर मध्ये उभा आहे का अरे हा, बाहेर मध्ये
कॅश देता चेक देता
तुम्हाला काय देऊ तुमच्या हातात
अं, आमच्या हातात कॅशच द्या
हा?
कॅश
हा.
आम्हाला काम आहे लगेच पैशाचं
नाही नाही तुम्हाला एटीएम जाऊन टाकेल डायरेक्ट त्याच्यावर
हा ना
बरं द्या मग
काढून घ्या
एटीएम देता का हा द्या
घेऊन टाक हा एटीएमच घेऊन टाका दादा
पैसे किती त्याच्यावर
अहो, सापडले सापडले हे काय हे काय.
त्याचे खूप आहे खूप पैसे त्याचे
हा धर.
किती पैसे
जर का बा ते ते तुला एटीएम
त्याच्यात दिसणार नाही ते आपल्याला तिथे
हम्म.
हे तुला एटीएम
ठीक आहे ना हा.
आणि तुला या बाय फक्त त्याच्यामध्ये पन्नास पन्नास काढायचे फक्त
मी तर म्हणलं ना हा हा का दीड लाख आहे ना
बरं बरं
हा तुम्हाला वरून हजार दोन हजार काढायचं काढा
हा
बरं मी काय म्हणते ते ते आपण नंतर काढूच पण मी काय म्हणते आधी तुम्ही पार्टी बिटी करायला बसा ना म्हणजे तुम्ही पार्टी बिटी करशाल तर मग आम्ही पैसे
हा. पैसे खूप आहे ते हम्म.
एन्जॉय हा एन्जॉय
काढून आणू असं
हम्म, नाही मला पार्टीच नाही मला मला त्याचीच लई पार्टी आवडत
नाही ना आधी खाऊन पिऊन बसा ना
तिचीच पाहिजे अहो सगळा बाई तुम्ही जरा
मी काय होतो एखादी ना हम्म, आपण एखाद्या
सगळं होईल तुम्ही जरा दम्मा दम्माने घ्या ना लयच घाई नका करू ना
हा
ए- एक एक- एखादी आपण डायरेक्ट एखादा रूमच बुक करून टाकू आठ चार दिवसाकरता
हा
एकटी म्हणलं माणसात जीव जाणार नाही का
ठीक आहे ठीक आहे
हम्म.
तुम्हाला नाही झोपायचं एक खट्या
ए मी झेपू शकतो तुम्हाला काय घेणे तुम्हाला पैसे महत्व आहे ना
अहो दोन दिवस थांबा तुम्ही जरा खाऊन पिऊन तगडे व्हा मग या
अहो तसं नाही ना माझी मंडळी बाहेर गेली बाळातपणाला ना, मला महिन्यात झाला मला असं- मला बाईच भेटली नव्हती
नाही भेटलं
आणि ते तिघी तिघी पाहून एखाद्या ते हे झाले खुश तुले झाले
हा
हम्म, बरं आधी कोणता नंबर राहील आधी नंबर कोणता राहील
काय काय आला
नंबर
नंबर मग आता तुम्ही मला काल बोलवलं
नंबर आहे ना हिचा घ्या नाही तर मग हिचा घ्या
हा
एक नंबर
नंबर फोन नंबर देऊन टाक हा दे.
ए पा फोन आमचा फोन
अरे बघा
ठीक आहे
नाही तो नाही तो नाही ते नाही तिकडे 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 रूम
कुठं हॉटेलमध्ये का
मला वाटलं फोन नंबर.
हा हॉटेलमध्ये वर गच्छ कोणता कोणता मा हा.
गच्चीवर गच्चीवर काय आम्हाला वरून टाकू देतात काय खाली
कशाला
नाही नाही ते मग तुम्हाला काय एवढं एवढं कळत नाही का तर तुम्हाला पैसे काय दिले
अहो मी काय म्हणले शिरपतराव थोडं दमान घ्या सगळं होईल
दमाने घ्या ना दमाने
हा?
सगळं नवीन आहे ते अजून हा
याच्याकरता आहे ना मी आपल्या गावातले सगळे कामं ठप्प करून टाकले त्यात रस्ता बंद करून टाकला मग रस्ता पुढच्या वर्षी होईल म्हणजे पाखरे भेटणार का मला पुढच्या वर्षी हा
हा का नाही नाही बरोबर हा तुम्ही काय करा थोड्या वेळाने या वाटलंस
जरा सॉस घ्या ना दमाने हे असं काय करते
घेतला श्वास
अहो तुम मी तुम्हाला फोन करते थोड्या वेळाने निवांत
आम्हाला घेऊ द्या
हा? मग होईल ना मग सगळं
निवांत हा शंभर टक्के
हा करू का पैसे काढून
तुम्ही आधी जाऊन तर या
हा या तुम्ही या
आता
आम्ही तोपर्यंत जेवण बिवण करून
तर मग दा- दाढी गिडी करून या
एकदम चिकन चिकन चिकन
आणि परफ्यूम मारून या जरा चांगलं.
हा हा
आता काय तुम्हाला पत्ता घ्यायला लागते ना माझ्या
हा परफ्यूम
सेंट बेंट मारा
एकदम एकदम शर्ट बिर्ट मारून येतो बिस्तरी
हा
या मग हा
बिस्तरी करून नाही तर मग काय ना, ते हे- हे हाफ हाफ कपडे घालून हाफ कपडे
हा बरमोडा
आणि असं-
ब
टी शर्ट बरमोडा मस्त फॅन्सी
एकदम एकदम हं?
ते अशी गो- गोल टोपी घालून या, गोल टोपी
हम्म
आता काय हं.
गोल टोपी
आणि हे जो गॉगल आहे ना याच्यापेक्षा तो भारी व्हाईट कलरचा गॉगल लावून या
रात्री काय गोगल असतं ना तर काय आता काय
बरं जाऊ द्या हे केस काढून टाका मग आम्हाला त्रास नाही होणार.
हा या तुम्ही हा या.
हा चालेल येऊ का मग?
मी फोन करते हा.
हा, मग कि- किती वाजता किती वाजता नक्की नक्की किती वाजता
अहो तुम्ही फोन थोडा अंधार पडू द्या मग या
अं, तुम्ही ना बा- बा- बारा वाजता या
आठ आठ साडे आठ बारा वाजता तो कुत्रे बुकत आहे
मग आठ साडेआठ वाजता या.
हं?
आठ साडेआठ का ग
हम्म
बरं राईट सव्वा आठला तुमचं राहून द्या माझं राहून द्या सव्वा आठला नाही बाय एकदम मला असं असं खुश करायचं बघ, इतकं खुश करायचं
हा हा चालेल या बरं. या या. अहो तुम्ही इतकं खुश व्हायशाल ना एकदम नाचत जाशाल घरी
तुम्ही मग मी काय
हा का
हा
जन्नत मध्ये का कुठे आहे? तुम्ही असं तर
तुम्ही उडशाल डायरेक्ट
हा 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 का
हा
हा हा
नाही तर स्वर्गात जाशाल डायरेक्ट
हं.
उडत उडत
वरून पाहिलं तर म्हणा बरं येऊ का मग?
हा या.
आता आठ गाड्याला म्हणा लवकर पळ लवकर पळ लवकर पळ बघा आठ लवकर वाजू दे.
हा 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 लवकर पळ लवकर पळ लवकर पळ
बघ अगं ए ए, आधी पैसे काढायला कोण जायचं तू जाती का तू जाती मी आता आहे ना हे ए- एक काम कर एटीएम आहे ना आपल्याकडेच राहून दे त्याचे किती पैसे आहे, काय आहे ते आपण चेक करू आणि सगळे सगळे काढून घेऊन आपण म्हणू आमच्या आम्हाला
अरे, येडं आहे सरपंच अरे बा. हे जर माझं हा. अगं
ए ते ब- ते एक बाबा आहे त्याला बी फोन लावायचा
दिलंच नाही म्हणून
ऐक ना आपलं एवढंच काही नाही होणार पन्नास पन्नास मध्ये काय करते पोलीस पाटलाला फोन लाव.
ऐक ना आपण एक काम करू उद्या परवा गोव्याला जायची प्लॅनिंग करू म्हणजे आपलं गोव्याला जाणं होईल एवढ्या पैशामध्ये अजून एखाद्याला फोन लाव मी तो एक सावकार त्याला फोन लाव इथे हा
हं. हा हा का हे थांब मी ना पोलीस पाटलाला लावते पहिले.
हा
पोलीस पाटलाला फोन
हॅलो हा पोलीस पाटील साहेब कुठे
बोला. आहे मळ्यात आहे.
अहो या ना इकडं मळ्यात आमच्या
हो जरा ऑफिसला जाऊन यायचं होतं.
अहो मी माझ्या मैत्रिणी आहे दोन तुमची वाट पाहू राहिलो आम्ही हा थोडं काम होतं जरा पैशाचं
खरं का? कसलं?
पैशाचं
पैसे
जास्त काही नाही तुम्ही या मी सांगते तुम्हाला हा तुमचं सगळं काम होईल हा हा या तुम्हाला जे लागतं ते होईल फक्त तुम्ही आमचं करा हा
असं का? बरं येतो मी. सगळं काय काय? असं का?
आज आमचं थोडं अर्जंट आहे म्हणा.
आमचं थोडं अर्जंट काम आहे
बरं बरं मी पण अर्जंट येतो.
लवकर या हा चालेल अगं बाई
हो हो.
काय म्हणे का काय म्हणे?
म्हटलं कोणी येत आहे का ते म्हणे माझं काम आहे.
होत बोलले ना हा असंच करतो.
याला आपण याला कसं केलं
हे आले आले कोणतं का दिसायला रे.
ए,
लईच काय काय बोला
हा गाईच म्हणजे गाई अशी होती ना
कामच तसं होतं ना आमचं कामच तसं होतं एवढं अर्जंट.
झालं का
नाही नाही तुमच्याशिवाय कसं होईल काम
नाही ना अजून
या मध्ये या.
तुम्ही नाही आले तर आमचं काम होईल का
मला काय म्हणायचंय तुमचं एवढं अर्जंट काम होतं
हा
हा
अगोदर विषय का झाला अर्जंट काम होतं असं म्हणतात ना मग होतं म्हणजे झालं वा व्हायचंय का
हा झालं नाही ना अजून हा हा
तुम्ही आल्याशिवाय कसं काय होईल
हो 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 जरूर होणार बरं
हा जेव्हा तुम्ही करशाल तेव्हा होईल
हा तेव्हाच होईल
बरं आपली अपेक्षा काय
हे आपलं मानधन तुझ्याजवळ राहू दे.
हा ऐका ना हा?
हो, हो, बरं, थांबा थोडं.
हा मग आपल्याला पैसे घ्यायचे अजून
हम्म.
हा बोला तुमचं काय
म्हटलं थोडं पैसे काम होत तिघी मिळते एक लाख
लाख
एक लाख फक्त एक लाख
हा एक लाख एक
होईल का
यांच्यासाठी काय पण
आणि आमच्यासाठी
हा हा हा.
अहो,
अहो दोघी पण आहे आपण
आम्ही पण आहे
असं आहे का
हा
हा
नक्की
हा
हा हा कसे
वा वा
मी पण मी पण
कसे वाटले मग हा हा, हा.
बदल ए- एक काम करा हम्म,
हा. तुम्ही काही बी सांगा आम्ही काही बी करू
खरं
तुमच्यासाठी काही पण
काही पण
पण मग थोडं माझं मत आहे एक चार चार बोट थोडं लांब सारखा
हम्म. हा त्यांना थोडं सुधरू द्या म्हणजे कसं आहे. मी काय म्हणते मग कॅश द्यायचा का फोन पे
नाही अं, माझ्याकडे एटीएम आहे हा.
एटीएम आहे का चला देऊन टाका
तर एटीएम मध्ये फक्त सहा लाख रुपये आहेत, तर तुम्ही फक्त एक लाख घ्या
बर
सहा लाख आहे हा, मग दोन लाख तर द्या
सहा लाख नाही असं नाही मी काय म्हणतो
आणि द्या ना दोन लाख तिकीट ब- ते तिकीट the- एका लाखात भागतात नाही ना आमचं.
बरं दीड लाख द्या पन्नास पन्नास मिळून
आणि दोन पैसे तुम्हाला काही
अहो तुम्ही द्या आम्हाला थोडी म्हणजे हे कसं आहे
आमचं जरा ना म्हणजे काम आहे थोडं
हं?
हम्म. अर्जंट
आमचं जरा पाय गेले तर ते सावरायचं आम्हाला
हो हो पण मग तिघींचं संगच कसं उठलं
ते आम्ही काही करायचं असलं की आम्ही तिघे संगच करतो
हो आम्ही मैत्रिणी हा
हा?
काही करायचं की आम्ही स- तिघे संगच करतो
बरं आमचं काय
नाही
तुमच्या संगत
तुमचं बी संगच तिघी
तुमचं बी संगत करू ना आम्ही
ठीक आहे पण
तिघी पण
हा
हा पण तुम्ही ना थोडं चकाचक होऊन या हा
पण मग मला नाही ते होईल हम्म, कारण ते गुरतुल्यासारखं वरखडत ना
हम्म.
हा हा
तर पण अं, मला आधी मोजून पाहू द्या ना आहे
काय कोणाची
आहेत?
तिघींची
पहा ना काय अडचण आहे आम्हाला
हाईट कशाला हाईटचा काय संबंध
हो लांबी रुंदी पाहायला लागते हा
हा
मग आता कवा पैसा कधी असेल आमचं लय काम आहे अर्जंट हा ना
अर्जंट आहे का बरं मी ते पिणे आणला ते आणतो हा
हा
हे कशाला आहे तुमच्या जवळ हा.
हे ना हे पाटील आहे पाटलाचा ही एक अं, पगडी आहे.
हम्म, हम्म.
बरं झालं एक काम करा तुम्ही
हा
हं, हं.
पैसे द्या नंतर मग टेप घेऊन या मोजमापाच काम नंतर करा
हा असं करू हा
असं करू का बरं
आता आम्हाला अर्जंट जायचं आहे ना अर्जंट काम करून यायचं आहे आमचं
हा
द्या मग
अन तुमचं काम मी कधी करणार
म्हणजे तुम्ही आता करा
तुम्ही आता करा नंतर आम्ही तुमचं करणार संध्याकाळी
हा
संध्याकाळी
सात
हा.
अंधारात
हा
हा
मला साठ साठ कधी वाजत असतात का
सात वाजता सात
सात हा
सात का हा बरं पण इमानदारीने काय करा माहिती आहे का
अहो इमानदारी आमच्या जवळच आहे आम्ही सोडलीच नाही
हा तुम्हाला आमच्या भरोसा नाही का जाऊ दे, आमच्या दोघींवर नसन पण यांच्यावर यांना तर पहिल्यापासून ओळखीत आहे ना
भरपूर आहे
अहो माझा जुना कस्टमर
हा ना
म्हणजे आता आम्हाला बोलता नव्हतं येत त्या हो
मग तावाचे सांगाय आपण हं? हम्म. हो इमानदारी राहायला आमच्या जवळ आहे हा हा
प्रश्न तिथंच येऊन ठोकतोय हा फक्त दीड दीडच लाख काढा
हा बरोबर दीड दीडच काढणार हा बा पन्नास पन्नास
पण साडे साडे साडेचार तशीच राहू द्या
किती आहे? सहा आहे ना त्याच्यात हा हा हा
हा चालेल चालेल अहो तुमचं एटीएम आम्ही इमानदारीने वापस देऊ तुम्हाला काय टेन्शन
कारण मला पण विचारते आहे ना हो
जर आम्ही तुमचं एटीएम वापस नाही दिलं तुम्ही परत येशाल का आमच्याकडे
तुम्ही या मग चल चल या
तो तर मेन मुद्दा आहे येऊ का मी
हा
हा या
बाय
सात वाजता
बाय
बाय
संध्याकाळी ध्यानात ठेवा सात साडेसात
हम्म
त्यावेळेला देवपूजा असते
मग आठ साडेआठ
नाही मग आठ साडेआठला या
हा कारण तुमच्या लक्ष्मी कधी बोलू मी सातला साडेसातला
हा साडेआठ वाजता या आमच्या लक्ष्मी
म्हणजे तुम्ही सातला आणि साडेसातला बोली त्या नाही तिकडे देवपूजा करावी लागते ना हा.
हा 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 बरोबर हा जा Bye bye
येऊ मग bye.
bye bye
bye
मात्र असं
पाय ना म्हातारा
मतलब लय लय पावर जोश आहे म्हणतात पण
बरं ऐक ना तू त्या कोण होता त्याला फोन करून घे शेवटला मी ते एखादं बोलू चोवीस तास राहतो
ए थांब मी ना आता माझी
हा
माझं पंधरा पंधरा दिवस राहत नाही
सरपंचाला फोन करते
माझे सरपंच
त्याच्यामुळे मला टेन्शन
तो तर लय पैशावाला आहे, हे काहीच नाही मग हॅलो हा माझी सरपंच साहेब काय चाललंय
हॅलो काय चालायचंय आता लय दिवसानंतर फोन केला
अहो लय दिवसानंतर म्हणजे आता आठवण तुमची आली ना
तू हप्त्याला फोन करायची आता दोन महिने झाले फोन नाही काय नाही हा?
अहो आता ला काम अडकलं तुमच्या जवळ
काम अडकलं रे तुला ध्यान येतंय आमचं अडकलं तेव्हा नाही काढत तू
तुम्ही या अहो आता लय नवीन नवीन आहे माझ्याकडं हा लगेच हा हा कळालं ना तुम्हाला
असं आहे काय कधी असं केलं का आता नवीन मा- आता काय आता पहिल्यापासून तेच उद्योग आहे मग कळायला म्हणजे त्याच्यात काय
तेच फक्त तुम्ही आमच्यावर ध्यान द्या आम्ही तुमच्यावर देतो
तुझ्यावर कधी कमी केलं ध्यान द्यायचं लगेच येऊ का
चालेल या मग लगेच हा शेतामध्ये
ये म्हणा पोलीस लोक
हम्म.
हा येतो येतो. ठेवू का
बरं ठीक आहे ठीक आहे आलो आलो
हा, ये.
जा ए तुझं माझे सरपंच झालं मी उपसरपंचाला बोलावणार आहे आता
ए आता हे माझे सरपंच दोन एक एक लाख रुपये स्पेशल मग
उपसरपंच ओळखीचा आहे
हा मी उपसरपंचाला बोलावणार आहे
होय.
अहो, कधी
बाहेर
का ग?
सांगितलं तर नाही
तो पहिले पहिले सावकार बोलवती
हा, इतका अगं एक सावकार आहे पण तो सावकार फोन उचलतो का नाही ते त्याचे दोन भरोसे आहे. पण जो उपसर ए, उपसरपंच आहे ना तो इतका पैसा आला इतका पैसा आलाय ना कमीत कमी दोन तीन लाख आपल्याला भेटतीलच
अरे बापरे
मग एक एक लाख मग
हा एक एक हा हे
ए मग तर कामच होईल आपला
हे
पण इज्जतीत बोलायचं बरं.
काय चाललंय आले का म्हणजे गाड्या आपल्या तिथं उभ्याच राहत्या मग मग
आले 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 का हा बरोबर फोन केला म्हणजे बरोबर या
इथे या तुम्ही इथे या.
तिकडे येऊ
इकडं मध्ये
या ना मध्ये
अच्छा. मध्ये घालते काय
हा हा
नाही मध्ये या ना तुम्ही
अच्छा
या आता नवीन मैत्रीण माझ्या दोन ही पायल आहे ही काजल आहे.
अरे वा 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 हा. कधी आणले
या अं, बरेच दिवस झाले आठ दहा दिवस आहे हा इथंच आहे.
आठ दहा दिवसापासून इथंच आहे अगोदर कोणाला बोलवलं नाही ना पण
अहो नाही वा पहिलाच टाइम आहे
नाही नाही
नाही तर तू अगोदर रोज बोलवत राहणार आणि आमचा आठवा नंबर मग
नाही वा नाही नाही अहो, जास्त कुठं बोलता त्यांच्यासोबत तसं काय नाही मैत्रिणी आहे हा तेच ना ते आमचं काम करा तेवढं.
पुढे काय लागत मैत्रीण आहे ना मग आता आपण यांच्याशीच बोलणार आहे ना हा? दुसरं
थोडे तुमच्या पुढं अहो एक लाख फक्त
काय
हा
एकीला एक लाख का तिघींना एक लाख
ठीक आहे ना
अं, ते गेलं एक एकदा वाटलं असतं द्यायचं असेल तर नाही का तुमची इच्छा
हम्म.
अरे तू मागतानाच कमी मागती आणि मी वाढून द्यायचे ते चांगलं नाही वाटत ना
हा का मग एकच द्या आम्ही आता सध्या ऍडजस्ट करून घेऊ
तुला लागत आहे नेमकं किती ते सांग एकीला एक एक लागत आहे का एकीला तीन तीन लागत आहे का काय
तीन लाख नाही
एक एक द्या, एक एक
एक काम करतो तुम्ही पैशाचे टेन्शन घेऊ नका या किती दिवस राहणार ते सांगा माझ्या
म्हणजे कोणाकडं
आठ दिवस
आपल्याकडं
नाही नाही हा
आ, ते येतच आहे आता ते हा
इथंच राहणार आहे ना मी प्रत्येकीला तीन तीन लाख देतो
हा
हा
हा ए ए, खरं काय लय चांगला स्वभाव आहे यांचा
अं, मग काय तीन तीन आहेच आपल्याजवळ एक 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 प्रत्येकीला तीन तीन लाख देतो पण मग अं, गावात चर्चा नाही झाली पाहिजे
तीन तीन आहे का अरे मग राहिलं तर राहिलं
नाही नाही
अहो ह्या कानाचं ह्या कानाला माहित होणार नाही
गावात चर्चा नाही झाली पाहिजे
आम्ही ना
भीतीला माहित होणार भीतीला
नाही तर गावात
आम्ही काय करतो माहिती का? येडच धरितो आणि येडच सोडितो
हा
ऐकून घे गावात सरपंच परत आहे आजी सरपंच परत ते चेअरमन आहे
हम्म. खूप सरपंच
हम्म, हम्म.
ते चेअरमन आहे पोलीस पाटील आहे यांच्याकडे काही गोष्टी गेल्या नाही पाहिजे
अहो आम्ही पहिला फोन तुम्हाला लावला अजून कोणालाच फोन नाही जाईल
नाही नाही तर मग एकाच टायमाला तिघ यायचे असं गोंधळ नको व्हायला
नाही नाही
नाही नाही नाही नाही नाही, बरोबर
तुम्ही घ्याशाल बोलून पैशासाठी आणि गोंधळ व्हायचं बरं मग
नाही
तुम्हाला आम्ही असं तुम्हाला धोका देणार वाटतो का नाही
तुम्हाला पैशाची काय काय दिले पैसे देतो ना मी पैसे
अहो हे हे काय हिचा नवरा दवाखान्यात
नाही आम्हाला थोडं
समृद्धीचे तीन कोटी आलेले तुम्हाला तीन तीन लाख देऊन टाकतो
माझ्या नवऱ्याचं आहे ना लय मोठं ऑपरेशन झालं मुळी आदाचं
हा त्याच्यामुळं
मुळे आताच
तो पंधरा दिवसापासून ऍडमिट आहे तिकडं हा किडा पण काढला अपेंडिक्सचं पण
ते किडा बाहेर किडा काढला ना
तुझ्या नवऱ्याचं काढला का
झालं
नाही इशारावरच किडा काढले बाहेर
हा ते पैसे भरायचे
हा, आणि तुझ्या नवऱ्याचं काय काढलं बाहेर
नाही काही नाही काढेल ते ते गेला बाहेर देशात
तो बाहेर देशात
हम्म.
म्हणून ते माझ्याकडे आहे ना
हा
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 अच्छा बर ठीक आहे बरं मग आता पैसे कधी लागतील
कॅश देता का फोन पे का काय
लगेच.
ए कॅश एवढे पैसे तीन नऊ लाख रुपये माझ्या खिशात ठेवल का मी
मग एटीएम द्या
मग एटीएम
एटीएम द्या ना
एटीएम देतो तू एटीएमचा नंबर त्याच्यात टाईप करून घे माझ्या पहिले हा चार अंकी
आम्हाला काही चालतं हा का सांगा. सांगा
हा हा घे करून ते बरोबर आहे ऐकू आलं
काय मॅ- मॅ-
चार अंकीच फक्त
हा चार अंकी एटीएम नंबर किती अंकी राहतो मग मग
समजलं का?
एक काम करा ना कार्डच देऊन टाका आमच्या आम्ही
कार्ड देतो पण आता नंबर सगळ्यांना नाही सांगत बसत मी
हा हा
हम्म.
हा हा.
चालेल चालेल मग किती किती काढू नऊ लाख चालेल चालेल
तीन तीन काढा
हा ना मग तीन एक तीन तीन झाले सहा तीन एक नऊ
या बाई बडोदा बँकेचं आहे
बर
हम्म.
हे महाराष्ट्र बँकेचं आहे आणि हे देना बँकेचं आहे
हा
म्हणजे आम्हाला तीन बँकेत जावं लागेल
आणि या बाई अजून घे एक हे कंगाल बँकेचं आहे याच्यात पन्नास कोटी पडेल आहे.
कंगाल बँकेत जास्त आहे ना चालेल चालेल
हा हो आणि हे चार एटीएम मला संध्याकाळी मी आल्यावर परत
अहो भेटून जाते
हा हा
द्यायचे चार एटीएम दिले अजून देऊ का एखादं
भेटून हा
नाही नाही बस
नाही नाही बास हे एवढ्या बँके फिरावं लागते काय आपल्याला
हं? ते- ह्या लाईनीत बँकी आहे आपल्या गावामध्ये हं.
आता काय आपलं काम आहे अगं बाई आपलं काम आहे आपलं फिरावं लागल पैसे
आणि पैसे काढत तुम्हाला जोर येऊ राहिलं
बरं मग आता काय करतो मी
नाही नाही जाऊ दे काढून घ्या आता
बरं जास्त नको ना आता
नाही.
नाही नाही
हा, जास्त काढू नका सांगितलं तेवढंच काढा एक रुपया जर कमी आला तर मग पा माहिती आहे ना आलं खतरनाक माणूस आहे मग
हा हो बरं मग तुम्ही या संध्याकाळी.
तुम्ही या आता आठ साडेआठ हा या या.
किती वाजता येऊ नक्की आठ बाय.
हा हा.
का ग पण आता ज- ते घरा टायमिंग सेमच दिले
आती चला आपलं काम झालं आता
तीन आणि तीन सहा
ए, चला
आपण पार्टी करू मस्त आणि उद्या गोव्याला जायची तयारी
हा हा चला तसं करू बॅग बिग भरावं लागतं
हा
हा सांग बरं अरे राईट टाइम आलो नाही सर हा
ए बरोबर टायमावर आले तुम्ही
आले का सरपंच साहेब
मी तेच घेऊन आलोय मी काय तो मी आहे ना गोळ्याचं पाकिट घेऊन आलो सांगतो
अहो मी काय म्हणते
ऐका ना
काय सर काय
गोळ्याचं पाकिट
तुम्ही तर सव्वा आठ म्हणले होते अजून आठ बी नाही वाजले आठला पाच मिनिटं कमी
सर
हा, मग त्याला काय माग पुढे होतच आहे ना हम्म.
लय लवकर आले तुम्ही
लय लवकर आले सरपंच
मग आता दम निघा दम
अहो आज मानावरा घरीच होता ना
पाटील
दम निघा दम निघाला दम निघाला मी ना गोळ्याचं पाकिट घेऊन आलो सांगतो
पण बरोबर जायला पाहिजे
मी काय म्हणतो मी तुमची पूर्ण हाऊस माऊस करणार आहे.
हा
पोलीस पाटील आले पोलीस पाटील
हा
हो
आले
आले का
हा मला तुम्ही बोलावलं होतं स्वागत स्वागत
या या तुमचं स्वागत आहे स्वागत आहे
का हो तुम्ही काय आले इकडे अहो, पाटील तुमच्या मापात वागाचा म्हणजे तुम्ही एवढ्या खालच्या थराला जायले का
हा
म्हणजे
म्हणजे इथं खालचा वरचा थराचा काय संबंध येतो
मग
हो इथं सगळं आहे सगळं
मी सहज चक्राला आलो होतो मी
मग तुमचं काम मिटलं तुम्ही जा पटकन तुम्हाला फोन आला तर तुम्ही जा माझं एक काम आहे माझं
कोण नाही नाही मला साडेआठला बोलवेले ना तर आठला किती अं, साडेआठला किती दोन मिनिटं बाकी आहे फक्त
साडेआठच्या आधीच्या इथे
मी काय म्हणतो, अं, य- एकदा काढून पाटील काढून पाटील काढून
कोणला नाही ना नाही काढता येणार.
नाही का
का बरं
माझे सरपंच आहे
काय हा?
माझी सरपंच आहे.
काय चाललंय इकडे कुठे चक्कर आज
काय थोडं ते येत आहे ना ते काम होते ना काम हा ते विचार आलतो ना आणि आपण
हा घरकुलाचे अच्छा घरकुल मी आता तुम्ही दिसा ना गावामध्ये म्हणून मी इकडे चक्कर मारायला आलो
मग आलो होतो बरं आलो आलो मी मागू तुम्ही चला पुढं तुम्ही पुढे चला.
नाही ना ते मिटवायचं आहे ना ते सगळं मिटवायचं आहे ना सगळं नाही आता नाही नाही पण इकडे चक्कर काय हा?
हा उद्या भेटू सकाळी बारी म्हणजे आज यायचं भेटायला
जाऊ दे, आपल्याला काय करायचं ते सगळे मिटून घेते
नाही नाही
मी काय होतो तुम
तुम्ही अं, आत्ताच आले का थोड्या वेळाने यायचं होतं
आता
तुम्ही थोड्या टायमाने आले असते बरं झालं असतं.
अहो थोड्या वेळानं आता ज्याला त्याला ते काय तुम्ही टाइम
असं नाही चालत
हो उपसरपंच तुम्हाला खरं सांगू का आता पाटील
सांगितलंय हा.
हम्म.
आता त्या बापूंनी ना हं, आता मा कोणी मोठी चूक झाली मी ना या बायला पाहुणे ना मी त्यांना ना मी दीड लाख रुपये कबूल केले
हम्म. कशी हम्म.
किती
दीड लाख
दिले तर आम्ही हा म्हणतो आम्ही कुठं नाही म्हणलो का आहे ना
हा आम्ही कबूल झालो ना
मग आ- आधी माझं काम
हो
आहे आमच्याकडे म्हणजे
व्हायला पाहिजे माझं काम आधी व्हायला पाहिजे मी आधी मा- माझं काम व्हायला पाहिजे मी तिकीटला करणार आहे
कायच
नाही नाही
हा?
हा?
हा हा मग मग पैसे काय दिले पैसे काय दिले
काय
पैसे मी
काय ते पैसे
हा
मग तुम्ही तुम्ही काय म्हणून पैसे दिले बरं
द्यायले
हं?
यांचे म्हणजे घरकुल मंजूर करणार आहे का तुम्ही
तुम्ही काय म्हणून
आणि ते घरकुल जा ना वरत्या
ते घरकुल जाऊ द्या बरं तिकडं
मग
माझी बायको गेली बाळा पण माझी पंचायत होती मग ये म्हणा आम दीड लाख दिले
पैसे किती दिले
घेतले ना घेतले
पन्नास पन्नास हजार हा
घेतले का
आम्ही हा गेले आम्ही
हा.
तुम्ही बी दिले का काही किती
आम्ही दिले मग दीड लाख
हा
तुम्ही दीड आणि त्यांनी दीड
हा
हं.
दीड
ठीक अहो पोलीस पाटील तुमचे पैसे आम्ही व्याजा सगळं वापस देऊ टेन्शन नका घेऊ.
माझे सरपंच आम्हाला स- तीन तीन लाख दिले हा आणि तुमची बी.
मी काय होतो एक काम करा तु- तुम्ही दिले का
नाही नाही हे तुम्ही जा.
अहो त्यांनी मला काय सांगितलं का?
तुम्ही मला पैसे द्या माझ्याकडे जरा असं असं काम आहे माझी अडचण आहे माझ्याकडून त्यांनी तीन तीन प्रत्येकीने तीन नऊ लाख रुपये घेतले
लय दिवस काम करतो बस.
हा वा
हो
मिटलं
तू- तुम्ही तीन दिवस करसाल काम
सरपंच आहे तुमच्या डोक्यात
एक मिनिट थांबा तुम्ही आम्हाला कोणत्या हिशोबाने पैसे दिले आम्हाला ते सांगा.
हा
पैसे
हा.
हा.
तुम्ही आम्हा- मला संध्याकाळी बोलवलं होतं साडेआठला
हा कशाला बोलावलं होतं?
मग तुम्ही काय म्हणून आले संध्याकाळी काय म्हणून आले
कशाला आले तुम्ही?
ऐका ऐका थांबा चेअरमन सरपंच काय म्हणते ते ऐका पहिले हं?
हो मी मी गोळ्याचं पाकिट आणलंय सगळं गोळ्याचं पाकिट आणलं मग म्हणलं मी एकटा यारा रे तिघे जण हम्म, जर मी काय काय पण मग समजा ते जाऊन आलो म्हणलो कसं हम्म, आता तेवढे पैसे होत
हा.
हा सरपंच तुमच्या डोक्यातला किडा ना बाजूला काढा हे काय गोळ्या गोळ्या लावलं तुम्ही आम्ही पागल दिसतो का तुम्हाला
हा
नाही नाही नाही, नाही.
बरं.
आणि तुम्ही पण
हा
काय
थांबा थांबा हो जरा थांबा तुम्ही थांबा थांबा मॅडम जरा लय वळवळ
आणि आम्ही एक सांग
हा बोला हा
नका करू तुम्ही साडेआठला तिघांना एका टायमाला काय हिशोबाने बोलवलं ते सांग.
अहो आम्ही चहा पाण्याच्या हिशोबाने बोलवलं ना
हा
मग चहा पाण्याच्या हिशोबाने बोलवलं ना एकाच टायमाला बोलवलं
हा. हा.
आता यांची बायको घरी नाही
सगळ्याकडून पैसे तुम्ही घेतले
मग आम्हाला
यांची बायको घरी नाही
हा कोणता चहा पाणी हा
अडचण आम्हाला अडचण होती पैशाची
ऐका ना यांची बायको घरी नाही आम्ही जेवाय गावाला बोलावलं घरी.
आबा
हा
हा
ते म्हणे आमची सोय नाही म्हणे माझी बायको बाहेर गेली
मी जेवायला हॉटेल मला ते बाई ते ते बाई
काय काय पाहिजे
ते काय
हा बरोबर आहे जेवायला कुठे जेवता येईल आणि
चाप खातोय
माझ्या म्हाताऱ्या
एक दिवस नाही जेवलं तरी
चाप
म्हाताऱ्याच्या घरी
चालेल
सरपंच चाप खातोय
बाबा तुमचं वय आहे का जरी पोलीस पाटील आहे तुम्हाला काय वाटत मी अजून जवानच आहे काय
कशाच? हा. मग काय मी जेवत नाही का असं तुम्हाला वाटतंय
एकदा दाखवा ना दांडा दांडा दाखवा ना एकदा हा. हा?
हा आता
हा तेव्हा
दांडा दाखवा ना तुमचा एकदा त्यांना
मी तो मी तुम्हाला सांगते तुम्ही काय आम्हाला असे पैसे दिले नसते आम्हाला सामाजिक कार्य करायचं होतं आमच्या चाळीत बाथरूम नाही संडास बाथरूम
मग म्हणजे काय
हा.
लेडीजसाठी आम्ही सर
ते बांधायचे होते आम्हाला.
किती किती लोकांकरताय
अहो पन्नास घर आहे एवढे नऊ लाख दीड आणि दीड सहा लाख म्हणजे
पन्नास घरे
पंधरा पंधरा लाख.
अं, हा? पंधरा लाखाचे आम्ही किती बांधले हा
दीड आणि दीड तीन
किती बाथरूम बांधले मग तुम्हाला असं सरळ सांगता नाही आलं का सरपंच आम्हाला करून द्या आम्हाला
पंचवीस बाथरूम बांधले लाईनीत
आम्ही तुम्हाला
अहो हे सरपंच
करून द्या
तुम्ही आम्हाला
असं
हा?
विचारलं का तुम्ही नाही विचारलं आम्हाला
आम्ही एक मिनिट आम्ही सरळ जर सांगितलं तर तुम्ही तोंडाला पोत फिरा त्या हा
हा. अहो या सरपंच दुसरे संडास खातो हा का आम्हाला सरपंच दे संडास देईल हा
नाही नाही पण हे हे घराने आमच्या कानावर आलेच नाही
आता मग यांना सांगा ना आम्ही किती वेळा यांच्याकडे
सरपंच
का हो सरपंच हा
गेलो
त्या सरपंचाच्या डोक्यात वेगळाच किडा आहे
नाही नाही ते त- तुमच्या तोंडाला काळं फासो नाही तर ढवळं फासो त्याची हा?
नाही का आता आले का पोलीस पाटील साहेब हा तुम्ही तिघं सारखेच आहे. तुम्हाला जर चांगल्या कामाला पैसे मारले तुम्ही देत नाही
देते नाही
पण माझ्याकडे मागातलेच नाही यांच्याकडे मागातले असतील ती ती गोष्ट अलग आहे.
अहो
हो हो
अरे
हा
मी काय म्हणतो
भाऊ
बाहेरचं
पाटील जा
हा
नाव काढलं की तिघ हात
मग
हो हो
आले
तुम्ही कसं तोंड घेऊन आले माझ्याकडे मागितलंच नाही.
हो हो मी मी काय म्हणतो हो पाटील आपण आहे ना आपली आपल्या डोक्यात कडे वेगळा होता या बाया सज्जन आहे
बरोबर पैसे दिले आम्ही. मग हा हा
हा.
तिने संडास बाथरूमा करता पैसे काढले ना त्या गावाला संडास बांधले
मग
हा.
मग तिने गावाला सहकार्य केले त्याच्यापेक्षा ना बाहेर तुम्हाला अजून पाच पाच दहा दहा हजार रुपये देतो अजून त्याला कलर देऊन टाका
हा पा याला म्हणजे सरपंच
सरपंच आम्हाला करायला पाहिजे तुम्हाला नाही करायला पाहिजे
हा.
असं
मी
ऐकून घ्या
नाही
काय म्हणतो जाऊ जाऊ हो
माझे माझे नऊ लाख रुपये घेतले ना मी तुम्हाला अजून एक लाख रुपये देतो आणि तिथं माझ्या सौजन्याने नाव टाकून द्या माझी सरपंचांच्या सौजन्याने बस
हा हा चालेल चालेल
हो चला महातारा उद्घाटन हो.
आपले बी पन्नास हजार हा?
मी काय म्हणतो संडासचं उद्घाटन महातारा करतो चला
म्हणजे
करा करा
संडास मध्ये
संडास मध्ये संडास
पुन्हा पैसे
ते
करायचा
द्यायचे नाही काहीच नाही
रेबीन रेबीन बायाची काटा
हा
अरे ते सरपंच हा गणती तुम्हाला जाऊन.
रेबीन कापा
मग तेच म्हणून राहिले ना ते
हो.
उद्घाटन
उद्घाटन
तुम्हाला काय वाटत?
उद्घाटन कशाला म्हणतात?
उद्घाटन.
अं, ते पाणी हा अं,
कोणाला ते रिबीन कापायला मग
चला
चला.
पाण्याच्या बाजूला म्हणतो मग आता उद्घाटन करतो संडाचं
हा हा.
पुन्हा आंघोळ करायला बाहेर तापून ठेवा
पहिले पप्पा कधी असते हा तुला चला.
यायला. हा.
हा हा.
लय लोचा.